Suresh Dhas यांच्याकडनं परळी पालिकेच्या स्पेशल ऑडिटची मागणी करण्यात आलेली आहे. परळीमधील रस्ते कामात भ्रष्टाचार झाल्याचा दावा देखील आमदार Suresh Dhas यांनी केलाय. एकाच रस्त्यासाठी अनेकदा टेंडर काढले जात आहेत असा आरोपही त्यांनी केलाय. आरोपी विष्णू चाटेच्या नावावर 46 कोटींचं टेंडर आहे असा आरोपही Suresh Dhas यांनी केलाय. तर रस्त्याची कामं निकृष्ट दर्जाची झाल्याचा आरोपही धस यांनी केलाय.
पालिकेचं स्पेशल ऑडिट त्या ठिकाणी व्हावं. मी काल ऑडिटा म्हणलं होतं, परंतु स्पेशल ऑडिट व्हावं, कारण एका एका व्यक्तीच्या नावावर 46-46 कोटी रुपयाची बिलं विष्णू चाटेसारखा जो आरोपी आहे याच्यात त्याच्या नावावरती उचलले गेलेले आहे. एकाच रस्त्यावरती 5-5 वेळा पैसे उचललेले. तर परळी शहरामध्ये कोणता रस्ता योग्य आहे याचं सर्टिफिकेट मीडियानंच द्यावं बरं का. आणि तुम्ही जर दिलं सर्टिफिकेट ABCD कोणती कॅटेगरी द्यायची ती द्या, आणि वाटल्यास त्याला आष्टी म्हणून माझं शहर आहे ते एकामेकाची डिस्टिंग्विश बिटवीन दोन करावं.